सूत्र एकशे तेवीस. क्व धनानी क्व मित्राणि क्व मे विषय दस्यवहा क्व शास्त्र क्व च विज्ञानम यदा मे गलिता स्पृहा. माझी इच्छाच नष्ट झाली असल्यामुळे आता माझ्यासाठी कुठलं धन, कुठले मित्र, कुठले विषय, कुठलं विज्ञान आणि कुठलं शास्त्र? नाथ सांगतात, ज्ञानाअभावी माणूस व्यक्ती, वस्तू आणि परिस्थिती यांच्याद्वारे सुख प्राप्त करू इच्छितो आणि त्याच्या दुःखाचंही कारण हेच ठरतं. पत, पद, पैसा, प्रतिष्ठा प्राप्त करण्यासाठी तो अहंकारासह षडविकार, वासना, आसक्ती इत्यादींना शरण जातो. त्यांच्या मदतीनं ह्या जगातील सुख मिळवू पाहतो. परंतु ही सुख म्हणजे खरा आनंद नव्हेत हे त्याच्या ध्यानात येत नाही. तो बाह्य गोष्टींमधून आनंद मिळवण्याच्या इच्छेनं धावत राहतो, पण त्याची ही इच्छा मात्र कधीही पूर्ण होत नाही. कारण जिथे जे नाही तिथे ते शोधण्याची, मिळवण्याची धडपड करण्याची चूक तो करत राहतो. जिथे जे नाही तिथे ते मिळेल का? त्याची नित्याच्या इच्छेनं अनित्याच्या मागील धाव संपेल का? विचार करा. मुळात वासना, इच्छाच माणसाला कर्मप्रवृत्त करतात आणि त्याला कर्मबंधात अडकवून टाकतात. इच्छांचं रण कधीच संपत नाही. पैसा, मित्रपरिवार, शास्त्र, विज्ञान ह्या गोष्टींचा साधन म्हणून वापर करून माणूस आपल्या इच्छा पूर्ण करू पाहतो. जोपर्यंत त्यांच्याकडून इच्छापूर्ती होत असते तोपर्यंतच त्यांचा उपयोग, महत्त्व आणि मोल वाटतं. त्यांच्यापासून मिळणारं क्षणिक इच्छापूर्तीचं सुख म्हणजे शाश्वत आनंद नाही हे त्याच्या ध्यानात येत नाही. ही साधनं त्याला शांती देऊ शकत नाहीत. उलटपक्षी त्याच्या मनात संघर्ष आणि अशांतीच उत्पन्न करतात हे त्याच्या लक्षात येत नाही. म्हणूनच अज्ञानी नेहमी अशांत, चंचल असतो. ज्ञानी माणूस मात्र आयुष्याचं नेमकं मर्म जाणतो. तो आनंदासाठी क्षणिक सुख देणाऱ्या बाह्य गोष्टी, साधनांचा कधीच आधार घेत नाही.
त्यांच्या अनित्यतेचं सत्य त्यानं जाणलेलं असतं. मुळात सर्व दुःखांचं कारण असणाऱ्या इच्छाच न उरल्यामुळे त्यांची पूर्ती, त्यापायी निर्माण होणारा अहंकार आणि कर्तेपणाची झूल पांघरण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मी शरीर नाही, शरीर म्हणजे मी नाही, मी आत्मरूप आहे हे ज्ञान झाल्यानं तोही शांत आत्म्याप्रमाणेच निस्पृह होतो. त्याच्या भोक्ता आणि कर्ता या भूमिकाच राहत नाहीत. तो खऱ्या अर्थानं मुक्त होतो. इच्छामुक्ती हीच खरी मुक्ती याची तो अनुभूती घेतो. क्षणिक ऐहिक सुखांचा नव्हे तर शाश्वत परम आत्मानंदाचा तो प्रत्यय घेत असतो. म्हणूनच आता त्याला धन, मित्र, विषय, शास्त्र आणि विज्ञान यांचं महत्त्व ते काय वाटणार? ह्याच आत्मानंदाला, आत्मानुभूतीला प्राप्त झालेला जनक राजा आपल्या ह्याच स्थितीचं वर्णन करत आहे.